पार्थ पवारांनी अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना खरेदी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पार्थ पवार यांच्यावर अंबादास दानवेंचा मोठा आरोप. पुण्यातील कोरेगाव पार्कातील महारवतनाची जमीन खरेदी केल्याचा आरोप. पार्थ पवार जमीन खरेदी आरोप प्रकरणाची ईडी चौकशी करा, अंजली दमानिया यांची मागणी. महारवतन प्रकरणाची चौकशीसाठी सचिन खरातही आग्रही. मनसे इंडिया आघाडीचा घटक नसल्यानं त्यांच्यासोबत युती करण्याचा प्रश्नच येत नाही. मनसेसोबतच्या युतीबाबत हर्षवर्धन सपकाळ यांचं मोठं वक्तव्य. महाविकास आघाडीतच संघर्ष पेटण्याची शक्यता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुणे दौऱ्यावर. पालिका निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर राज ठाकरेंकडून पुण्यामध्ये मोर्चे बांधणी, निवडणुकीबाबत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. हरियाणामध्ये ब्राझीलच्या मॉडेलकडून बावीस वेळा मतदान झाल्याचा राहुल गांधींचा आरोप. तर राहुल गांधींचा विदेशी महिलेसंदर्भातील आरोप फेक असल्याचं किरेन रिजिजू यांचं उत्तर. प्रत्येक आठ मतदारांमागे एक बोगस मतदार, साडेतीन लाख नावं मतदार यादीतून वगळली. राहुल गांधींचे खळबळजनक आरोप, पराभव पचत नसल्याचा रिजिजूंचा पलटवार. उद्धव ठाकरेंच्या मराठवाड्यातील पाहणी दौऱ्याचा आज दुसरा दिवस. Dharashiv Latur च्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार. सरकारच्या मदतीवरून ठाकरेंचा हल्लाबोल. नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक मराठवाड्यामध्ये दाखल. आज मराठवाड्यातील नुकसानीचा आढावा घेणार. अनेक दिवसांचा उशीर आणि रात्रीच्या पाहणीवरून शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. जालन्याच्या पाथरवाला बुद्रुक येथील शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. अतिवृष्टीनं सगळं हिरावलं, आर्थिक विवंचनेतून संपवलं जीवन. राज्यातील दुर्गम भागातही आता पोहोचणार इंटरनेट सेवा. स्टारलिंक सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत करार. स्टारलिंकशी भागीदारी करणारं महाराष्ट्र भारतातील पहिलं राज्य. शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये गणेश नाईक निवडणूक प्रभारी, Sindhudurg जिल्ह्यामध्ये नितेश राणे निवडणूक प्रभारी, तर पुणे ग्रामीणमध्ये गणेश बिडकर यांच्यावर निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी.